हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज गुढीपाडव्याची मी गुढी उभारलेली आहे आणि आपण ही गुढीचे जे वस्त्र बनवले आहे ते सुद्धा घरीच बनवलेलं आहे. आपण गुढीसाठी जो हार बनवलेला आहे, साखरगाठी ती सुद्धा घरी बनवलेली आहे आणि आपली पूजा ही पहा, अगदी पूजा छान झालेली आहे. आणि आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे तर तो तुम्ही पाहू शकता. तर आपण आज वरण भात बनवलेला आहे, कोथिंबीर वडी आहे, घेवड्याची भाजी आहे, मिक्स भाजी आहे, श्रीखंड पुरी आहे, पापड आहे आणि चपाती आणि छास आहे. तर आजची ही माझी पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आपण ही छान अशी गुढीपाडव्याची रांगोळी काढलेली आहे. तर आपण ही थाली अगदी झटपट कशा प्रकारे बनवलेली आहे तर ते या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहूया. आपण ही मी मूग भिजून घेतलेले आहेत, तर मुगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. तर फोडणी टाकून घेऊया. तर कुकरमध्ये लसूण घालून घेऊया, कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि टोमॅटो घालून घेऊया आहे. आता मसाला घालून घेऊया आणि दोन चमचे लाल तिखट मिक्स करूया. मूग टाकून घेऊया. मिक्स करून झालेले आहे. आता कुकरला दोन शिट्ट्या करून घेऊया. अग म्हणजे दोन चमचे आणि चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलेले. आपण आज भाजीमध्ये वाटण वगैरे सुद्धा न वापरता झटपट असा स्वयंपाक करणार आहेत. कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर आपण आता बघूया. तर ही पहा, आपली भाजीसुद्धा झालेली आहे. हे पहा, शिजलेली सुद्धा आहे. आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया, करून घेऊया. तर आपला वरण भाताचा कुकरसुद्धा झालेला आहे. वरण सुद्धा अगदी छान असं झालेलं आहे. हे पहा. तर आपण आज वरण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, म्हणजे त्याला फोडणी देतानाच वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. कसं तर आहे. आणि आता हा लसूण घालूया, जिरं घालूया आणि मोहरी घालूया. प्रकारे आपण इथे अगदी या फोडणीमध्येच अर्धा टोमॅटो घातलेला आहे आणि थोडासा कांदा सुद्धा घातलेला आहे. इथेच आपण कढीपत्ता सुद्धा घालून घेणार आहोत.
हे मिक्स करूया. परत एकदा गॅसवर ठेवणार आहे. तर हे पहा अशा प्रकारे म्हणजे याचा जो कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चेपणासुद्धा निघून जातो आणि ही फोडणीसुद्धा चविष्ट अशी लागते. हे पहा, वरण शिजताना आपण हळद घातलेली नव्हती, तर ती हळदसुद्धा मी आता यामध्ये घातलेली आहे आणि हिंग घातलेला आहे फोडणीवर थोडासा. तर आता आपण ही फोडणी या वरणावर घालून घेऊया. आता या कोकम घालणार आहेत आणि अगदी थोडासा गुळाचा खडा घालणार आहेत. कोथिंबीर घालूया आणि याला एक छान उकळी घेऊया. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून पहा. आता यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली नाहीये, कारण लहान बाळ आहे म्हणून मग हिरवी मिरची वापरत नाही. आणि यामध्ये अगदी थोडा हे पहा लाल तिखट घालते. तर हे तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता, पण मी नंतर घातलेला आहे. आणि याला एक छान उकळी घेऊया. ते तोपर्यंत यामध्ये मीठ घालूया. तर हे पहा आपलं वरणसुद्धा तयार झालेलं आहे. तर हे वरण अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून पहा, कारण हे आंबट गोड तिखट असं अगदी छान असं हे वरण लागतं. तर तुम्ही भाताबरोबरच नाही तर अगदी नुसतंसुद्धा पिऊ शकता, छान लागतं. हे पहा. चला तर वरण भात झालेला आहे. आता आपण घेवड्याची भाजी बनवून घेऊया. इथे आहे. आता यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो आणि लसूण कढीपत्ता लागणार आहे, तर तो घेऊया. कांदासुद्धा लगेच घालूया, कढीपत्ता आणि टोमॅटो मिक्स करूया घेऊया. अर्धा चमचा हळद, तुम्ही तुमच्या आवडीनं करू शकता. इथे मी दोन चमचे घातलेला आहे. गरम मसाला घातला आणि बटाटे घालून घेऊया. घेवडा घातलेला आणि हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण आज या भाज्यांमध्ये अजिबात वाटणाचा वापरसुद्धा करणार नाहीये. तर तुम्ही पाहू शकता अगदी झटपट आपलं असं हे किंवा सण समारंभाची थाली कशी तयार होते हे पहा. चवीनुसार मीठ घालूया. एक शिट्टी घेऊया. तर आपण यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये. तर कुकरला एक शिट्टी झालेली आहे. आता आपण भाजी बघूया.
अशी झालेली आहे. पाणीसुद्धा घातलेलं नाही आपण आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे. सर्विंग बाउलमध्ये काढ काढून घेतलेली आहे. तर इथे आता आपण थोडासा दाण्यांचा कूट घालून घेणार आहेत, म्हणजे थोडंसं चवीला छान असं लागेल. आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मिक्स करूया. केव्हा केव्हा काय होतं मैत्रिणींनो, अगदी घाई होते, जेवण बनवायचं आहे, भाजी आहे, वाटण बनवलेलं नसतं आणि मग तुम्हाला सवयच असते की वाटण घालायचंच आहे, आता कसं होणार, खूप घाई झालेली आहे किंवा वेळेवर पाहुणे येतात. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, ही खूपच छान अशी झटपट होते आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही दिसते. तर कधी कुकरमधली भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे जरी कढईमध्ये वगैरे घातली तरी अगदी छान अशी होते. ही पहा, एका शिट्टीमध्येच ही छान अशी झालेली आहे आणि तुम्ही करूनच बघा, म्हणजे तुम्हाला याची टेस्टसुद्धा कळेल किती चवीलासुद्धा छान लागते. तर आपल्या भाज्या झालेल्या आहेत. तर हे पहा, मी अगदी तेवढ्याच वेळात पटकन पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे. पहा, अगदी पाच ते दहा मिनटं आपण हे पीठ असं मुरत ठेवल्यावर आपल्या चपाती किंवा आपली पुऱ्यासुद्धा छान अशा होतात. हे पहा, तर मी अगदी पाच मिनटं आता झाकून ठेवते. तर पीठ झालेलं आहे, आता पटकन चपाती बनवून घेते. हा चपातीसुद्धा झालेली आहे, त्यावर टाकून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा बनवून घेऊया. सुद्धा झालेलं आहे. तर हे पहा, चपातीसुद्धा झालेली. तर कोथिंबीर वडीसाठी मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही एक जोडी कोथिंबीर आहे, हे पहा. तर आता मी ही कट करून घेते आणि याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. आणि आपला अगदी आपलं चॅनल सुरू झाल्यावर हा आपला दुसराच व्हिडिओ होता कोथिंबीर वडीचा. तर या व्हिडिओला आप व्हिडिओ आपला अगदी व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओला आपले नाईन के एवढे व्ह्यूज आलेले आहेत. तर नक्की तुम्ही ही पोस्ट पहा, म्हणजे तुम्हाला अगदी डिटेल असं कळेल.
तर चेक करून बघूया. तर हे पहा, आपण हे अगदी चार तास झाले अशा प्रकारे हे दही आपण ठेवलेलं होतं. तर मी इथे ही चाळण ठेवलेली आहे आणि यावर हे ठेवलेलं होतं. तर हे पहा, यामधील सर्व पाणी हे निघून गेलेलं आहे. तर हे पाणीसुद्धा आपण न फेकता आपण याचा पीठ भिजवण्यासाठी वगैरे वापर करू शकतो. तर तर पूर्ण पाणी याच्यामधलं निघून गेलेलं आहे. तर हे सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, आपला हा चक्का तयार झालेला आहे आणि आपण यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर आपण हा जो श्रीखंड बनवणार आहोत तर त्यामध्ये आपण साखरेचा सुद्धा वापर करणार नाहीयेत. तर इथे मी तर हा पहा, अगदी सुंदर असा झालेला आहे. तर इथे मी दोन चमचे गूळ घातलेला आहे. तुम्हाला किती गोड हवं त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण वाढवू शकता. घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये अगदी छान असा तयार होतो. तर हा आपण आता सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तर हे पहा, मी ह्या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. तर आपला पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि आपली ही थालीसुद्धा रेडी झालेली आहे. तर हे पहा, आपल्या आपल्या पूर्ण स्वयंपाकाची थाळी ही आपली दीड तासामध्ये बनवून तयार झालेली आहे. तर नवीन वर्षातील गाडीची सुद्धा पूजा झालेली आहे.